सगळ्यात मोठा परिपाठ म्हणजे स्वागत समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. कर्मवीर जयंती सोहळा कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख पाहुणे माननीय अच्युत गोडबोले सर, प्रसिद्ध लेखक, संगणक तज्ज्ञ यांचे स्वागत महाविद्यालय या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल पाटील साहेब, संघटक रयत शिक्षण संस्था यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद. यानंतर महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर राजमाने साहेब यांना विनंती, आपण रयत शिक्षण संस्थेचे संघटक माननीय अनिल पाटील साहेब यांचे स्वागत पुष्पगुच्छ आणि ग्रंथ देऊन करावे. माननीय अनिल पाटील साहेब यांचा सत्कार संपन्न होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या स्वागताला.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण कार्यक्रमाची शोभा टाळ्यांनीच वाढत असते. यानंतर कार्यक्रमाची शोभा वाढवणार प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे सर्वांचे आवडते लाडके आदरणीय ॲडव्होकेट रवींद्र पवार, सदस्य मॅनेजिंग काउन्सिल रयत शिक्षण संस्था सातारा यांचे या ठिकाणी स्वागत संपन्न झालेले आहे.
यानंतर माननीय उपप्राचार्य एस ए पाटील सर यांना विनंती, आपण माननीय ॲडव्होकेट सदानंद चिंगळे सर यांचे स्वागत ग्रंथ देऊन करावे. यानंतर
माननीय श्री किसनराव पाटील घोणशीकर बापू यांचे या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत संपन्न होत आहे. मी उपप्राचार्य करते की व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाला सर्व सन्मान मान्य
रयत शिक्षण संस्थेच्या प्रिन्सिपल माननीय जयमाला शिर्के मॅडम, संस्थेचे लाईफ मेंबर माननीय उमरदंड साहेब, यशवंत हायस्कूलचे मुख्याध्यापक, प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक माननीय एस एम महामुलकर सर, माननीय अतुल कदम या सर्वांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन संपन्न होत आहे.
सर्वांचं गुलाब पुष्पांनी या ठिकाणी स्वागत संपन्न झालेले आहे आणि शब्दसुमनांनी आपलं स्वागत करते. या सोहळ्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात आणि याचा परिपाठ पुढचा सुरू करूया. यानंतर लगेचच मी प्राध्यापक डॉक्टर दिलीप कुमार कसबे सर यांना विनंती करते की आपण अहवालाचं वाचन करावं.
रयत शिक्षण संस्थेचे संघटक आदरणीय माननीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, प्रमुख उपस्थितीत माननीय ॲडव्होकेट रवींद्र पवार साहेब, सदस्य मॅनेजिंग काउन्सिल रयत शिक्षण संस्था सातारा, माननीय ॲडव्होकेट सदानंद चिंगळे, जनरल बॉडी सदस्य रयत शिक्षण संस्था सातारा, माननीय आदरणीय किसनराव पाटील बापू उर्फ घोणशीकर, जनरल बॉडी सदस्य रयत शिक्षण संस्था सातारा आणि समोर बसलेले कर्मवीर अण्णांच्या प्रती प्रेम करणारे सर्व सैदापूर कराडमधील सर्व नागरिक, या ठिकाणी बसलेले विद्यार्थी, आमचे प्राध्यापक मित्र, प्रशासकीय सेवक मित्र हो आणि बंधू भगिनींनो, एकोणीसशे चोपन्न साली कराड सारख्या तालुक्याच्या ठिकाणी केवळ चोपन्न विद्यार्थ्यांच्यावर सुरू झालेले सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील शिक्षण, गुणवत्ता, विद्यार्थी अशा सर्वच बाबतीत एक अग्रगण्य महाविद्यालय म्हणून ओळखले जाते. विद्यार्थ्यांच्या मागणीप्रमाणे कला, वाणिज्य, विज्ञान, पीजी शिवाय बदलत्या काळाप्रमाणे नवनवीन अभ्यासक्रमांची सुरुवातही केलेली आहे. केवळ बीकॉम, एमकॉम नव्हे तर बीकॉम I T ते MCom I T bank management, MCom advance accountancy, B S C chemistry, केमिस्ट्रीमध्ये organic analytical, B S C food science entire, B S C medicinal chemistry entire, B C A, B C S, B S C biotech, computer science, industrial microbiology, B Voc hotel management, B Voc agri, B B A fashion designing and technology, hair skin and makeup, B S C data science, artificial intelligence, M S C data science, artificial biotech अशा अनेक नवनवीन अभ्यासक्रमांची सुरुवात करून वाढती विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन बी सी एस ची चौथी डिव्हिजन ही महाविद्यालयामध्ये सुरू केलेली आहे. के जी इंग्रजी मराठी पासून ते दहावी इंग्रजी मराठी पर्यंतची सोय इथे आहे. तसेच परदेशी सहा विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होते, त्यातील चार विद्यार्थ्यांचं बीकॉम झालेलं आहे, ते मायदेशी परतलेले आहेत. आता दोन विद्यार्थी या ठिकाणी त्यांचा प्रवेश चालू आहे, ऍडमिशन त्यांचा आहे आणि त्यांचं चालू आहे. आणखी काही विद्यार्थी परदेशातून या महाविद्यालयामध्ये येऊ इच्छितात, त्यांची प्रोसेस या ठिकाणी चालू आहे, ते लवकरच येणार आहे. मागील पाच वर्षात महाविद्यालयात पाच पेटंट मिळालेले आहेत. बारा विद्यार्थी अग्निवीर म्हणून निवडले गेलेले आहेत. बॅरिस्टर पी जी पाटील स्पर्धा परीक्षा केंद्रातून बावीस विद्यार्थी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन शासकीय सेवेत कार्यरत आहेत. प्लेसमेंट सेल मधून टी सी एस कंपनीत अडुसष्ट विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, तर बीव्हीजी इंडिया लिमिटेड पुणे या ठिकाणी चौतीस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. महाविद्यालयात प्राध्यापक प्राध्यापक व प्रशासकीय सेवक यांची संख्या जवळजवळ चारशे पस्तीस आहे. या महाविद्यालयात मुला मुलींची स्वतंत्र एनसीसी ची व्यवस्था आहे. वुमन्स मिलिटरी अकॅडमी, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, ज्युनियर विभागाकडे सद्गुरू पॅटर्न, टॅलेंट बॅच, कॉमर्सला मराठी व इंग्रजी अशी माध्यमे आहेत. ग्रंथालयात एकूण पुस्तके एक लाख सत्तावन्न हजार सातशे त्र्याऐंशी पुस्तके आहेत, तर ई बुक्स तीन लाख तेरा हजार सहाशे तीन आहेत. आमचा उत्तम क्रीडा विभाग आहे. विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी वसतिगृहात सहाशे मुलींची राहण्याची व्यवस्था आहे, तर मुलांच्या वसतिगृहामध्ये दोनशे विद्यार्थी राहण्याची व्यवस्था आहे. आता नवीनच परदेशी विद्यार्थ्यांच्यासाठी वसतिगृहाची इमारत बांधकामाचं काम चालू आहे. धन्यवाद.
दिशाभीतीपत्र आणि डॉक्टर दिलीप कुमार कसबे सरांच्या पुस्तकाचं प्रकाशन आपण आपल्या शुभ हस्ते करावे.
यावर्षी दिशा भित्तीपत्रक प्रकाशन कर्मवीर अण्णांचा कर्मवीर अण्णांचे जीवन आणि कार्य याच्याविषयी हा अंक आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या प्रकाशन समारंभामध्ये सहभागी व्हावे आणि मान्यवरांना त्यांचा सत्कार आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय डॉक्टर अनिल पाटील सर, संघटक रयत शिक्षण संस्था सातारा आणि कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी
ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीचा जो होता तो कित्येक दशसहस्रक टिकला, कित्येक दशसहस्रक हा काळ टिकला, पण त्यात आपली प्रगती अजिबात झाली नाही. म्हणजे टेक्नॉलॉजिकल प्रगती झाली नाही म्हणून आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा काही फरक पडला नाही. पण काल जसं जगत होतो तसंच आज, आज तसंच उद्या, गेल्या आठवड्यात तसंच या आठवड्यात तसंच पुढच्या, तसंच महिन्यात, तसंच वर्षात, तसंच दशकात, तसंच शतकात, तसंच सहस्रकात काही फारसा फरक पडला नाही. तर टेक्नॉलॉजीच फार नव्हती. मग इंडस्ट्रियल रेव्होल्युशन झाली आणि काही शतकांमध्ये जो काही फरक पडला टेक्नॉलॉजीमध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये, तो फरक गेल्या दशसहस्रकांमध्ये जेवढा पडला होता त्याच्यापेक्षा प्रचंड मोठा पडला. आणि त्यानंतर सेवा क्षेत्र सुरू झालं एकोणीसशे साठ साली, मॉडर्न सर्व्हिसेस. जसे धाबे वगैरे खूप पूर्वीपासून होते, पण मॉडर्न सर्व्हिसेस म्हणजे I T, banking, insurance, modern सेवांची जी हे झाली, वाढ जी झाली मॉडर्न, ती एकोणीसशे साठ सालापासून झाली, जेव्हा कम्प्युटरचं वाढ सुरुवात झाली त्यावेळेला. आणि त्यावेळेला काही दशकांमध्ये आपण जी प्रगती केली ती इंडस्ट्री मधल्या काही शतकांच्या प्रगतीपेक्षा कित्येक पटीने जास्त काही दशकात प्रगती केली. आणि ती इंडस्ट्री मधल्या काही शतकातली प्रगती ही शेतीला कित्येक सहस्रकांपेक्षा किती कितीतरी जास्त होती. म्हणजे थोडक्यात ज्यांनी मॅथमॅटिक्स केलेलं असेल ते आपण डीवाय बाय डीएक्स म्हणून ते आपण D two Y by D X म्हणून एक्सपोनेन्शियल सगळं चाललेलं आहे. म्हणजे मला आपल्याला कोणी विचारलं की पुढच्या दहा वर्षात काय होईल, गेल्या दहा वर्षात बघूया काय झालं, पुढच्या दहा वर्षात काय होणार आहे एक्स्ट्रापोलेट करूया, तर तसं करणं शक्य नाही. कारण गेल्या दहा वर्षात जे काय घडलं, जेवढी प्रगती झाली त्याचा अनेक पटीने प्रगती पुढच्या दहा वर्षात होणार आहे, त्याचा अनेक पटीने त्याचा पुढच्या दहा वर्षात होणार आहे. आणि या टेक्नॉलॉजीच्या बदलामुळे आपण ज्या तऱ्हेने काम करतो त्या कामाचं स्वरूप सगळं बदलणार आहे, कित्येक कामं नष्ट होणार आहेत, कित्येक त्याचं स्वरूप बदलणार आहे. आणि त्याला ऑब्सोलिसन्स म्हणतात, म्हणजे काम तुम्ही जे करता ते आता कालबाह्य होणं, ह्याचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणावर होणार आहे की एका सोशॉलॉजिस्टने सांगितलंय की आपण आयुष्यामध्ये सहा वेळेला जॉब बदलतील उद्या तुम्ही सगळी मुलं.
मार्गदर्शन या ठिकाणी केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तरी सुद्धा प्रातिनिधिक स्वरूपात या सभागृहात उपस्थित असणाऱ्या पालक, विद्यार्थी यांना काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण विचारावे. अगदी प्राथमिक स्वरूपात एखाद दुसराच प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत, कारण यानंतर पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आहे.
मग त्यात मी डेमोक्रेसीवर पुस्तक पण लिहितो, नाही पंचावन्न पुस्तक झाले ते त्यात मी आता सांगत नाही, फार डिटेल विषय. ॲथेन्समध्ये पहिल्यांदा डेमोक्रेसीचा प्रयोग झाला. त्यावेळेला अथेनियन डेमोक्रेसीमध्ये लोक सगळे एकत्र जमायचे आणि ओरडून हात वरती, म्हणून आपण रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसीकडे वळलो. आम्ही M L A M P represent निवडून देऊ, ते आमच्या वतीने निर्णय घेतील. म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी म्हणून काही शताब्दीपूर्वी निर्माण झाली. त्याच्या अगोदर राजेशाही होती, आपल्याला माहिती. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे की लोक एकदा आपण निवडून दिलं की आपला संबंध सुटतो. राईट टू रिकॉल हा जो प्रकार आहे हा आपल्याकडे शक्य नाही. राईट टू रिकॉल मध्ये पुन्हा ते मतदार याद्या तयार करा, पुन्हा मतं घ्या, पुन्हा मतमोजणी करा, हे सगळं भानगडी शक्य नाही. म्हणून आता खरं म्हणजे आपल्याला राईट टू रिकॉल हा पाहिजे.
सर, एक मुद्दाम नाही, मुद्दाम मी आज आलो होतो आज, कारण आहे त्याची अण्णांनी हे शिक्षण संस्था केली, त्यांचं बावीस सप्टेंबरचा आपण साजरा करतो. फक्त मुलांच्या शिक्षणासाठी एक हॉस्टेल काढलं. दुसऱ्याच शाळेत मी मुलं घालत होते, व्हॉलंटरी शाळा काढली, पहिली सयाजीराव काढली, एक डी एडचं ट्रेनिंग कॉलेज काढलं.
आजचे प्रमुख वक्ते पाहुणे अच्युत गोडबोले साहेब यांची खूप सुंदर पुस्तकं, मुसाफिरीपासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरची सर्व पुस्तकं बाहेर उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद. कर्मवीर जयंती पारितोषिक वितरणानिमित्त महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आपण दरवर्षी करतो. त्यांनी विद्यार्थ्यांचं पुरस्कार देऊन गोड कौतुक करायचं आहे. Shah Hital Suhas, BCom bank management वर्गात प्रथम. Jagdale Siddhi Mahesh, BCom I T वर्गात प्रथम. Rashinkar Nikita Vijay, B S C biotechnology वर्गात प्रथम. थोरात पूजा प्रकाश, बी एस सी वर्गात प्रथम. चंदुगडे कोमल नानासो, बी सी ए वर्गात प्रथम. चव्हाण गायत्री हरिश्चंद्र यांच्या वतीने त्यांचा भाऊ सत्कार स्वीकारत आहे, बी सी ए वर्गात प्रथम. विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या आवाजात यांचं गोड कौतुक करायचं आहे. डोबल जान्हवी अधिकराव वर्गात प्रथम, BHoc agri. Kadam Neha Chandrakant, BHoc hotel management वर्गात प्रथम.
विद्यार्थ्यांनी पटपट येऊन सहकार्य करायचं आहे. Jadhav Snehal Ashok, M A psychology वर्गात प्रथम. Gannam Raju Anuradha S, M Com वर्गात प्रथम. Kumbhar Shraddha Sunil, M Com I T वर्गात प्रथम. यांच्या वतीने त्यांचे वडील सत्कार स्वीकारतील. Shinde Shubhangi Anand, M S C वर्गात प्रथम. More Sakshi Avinash, M S C computer science वर्गात प्रथम.
त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. सन्माननीय सदानंद चिंगळे साहेब, सदस्य जनरल बॉडी रयत शिक्षण संस्था सातारा, तसेच किसनराव पाटील सदस्य जनरल बॉडी रयत शिक्षण संस्था हेही या आमच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. तसेच आमचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर राजमाने साहेब यांनी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम पार पडला, त्यांच्याही महाविद्यालयाच्या वतीने मी हार्दिक आभार मानतो. या सांस्कृतिक विभागाचे प्रमुख डॉक्टर दिलीप कुमार कसबे यांचे महाविद्यालयाच्या वतीने मी आभार मानतो. तसेच या जयंतीच्या कार्यक्रमासाठी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व रयत सेवक संस्थेतील सर्व सदस्य, रयत सेवक संस्थेतील सर्व सेवक, प्रशासकीय सेवक, निवृत्त झालेले प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, तसेच सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तसेच उपस्थित असणारे सर्व या अण्णांच्या वरती प्रेम करणारे सर्व रयतवासी, या सर्वांचा आभार मानून मी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी उभे राहायचंय.